या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ. सोलापूर नर्तकीचा नाद भोवला. सोलापूर जिल्ह्यातील बार्शी तालुक्यातील सासूर येथे सोमवारी मध्यरात्री एक धक्कादायक घटना उघडकीस आली. प्रेमसंबंधातील वादातून ही धक्कादायक झा- घटना झाल्याचा पोलिसांचा प्राथमिक अंदाज आहे. मृत युवकाचं नाव गोविंद जगन्नाथ बर्गे, वय अडतीस, राहणार दैठण, तालुका गेवराई, जिल्हा बीड असा आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार गोविंद बर्गे हे प्लॉटिंग व्यवसाय करत होते. व्यवसाय चांगला सुरू असताना त्यांची ओळख पारगाव येथील थिएटरमध्ये काम करणाऱ्या नर्तकी पूजा गायकवाड हिच्याशी झाली. या ओळखीचं रूपांतर नंतर जवळीक व प्रेमसंधान संबंधात झालं. या काळात बर्गे यांनी पूजा हिला सोन्याची नाणी व सुमारे पावणे दोन लाख रुपयांचा मोबाईल दिला होता. मात्र अलीकडं दोघांमध्ये वाद निर्माण झाला होता. त्याचा समेट घडवण्यासाठी गोविंद हे सोमवारी मध्यरात्री आपल्या चारचाकी वाहनातून सासूर येथे मुलीच्या घरी आले होते. सकाळी गावकऱ्यांनी घरासमोर गाडी उभी असल्याची माहिती पोलिसांना दिली. वैराग पोलिसांनी घटनास्थळी जाऊन पाहिलं असता गाडीत गोविंद बर्गे मृतावस्थेत आढळले. त्यांच्या शेजारीच पिस्तूल देखील मिळालं. प्राथमिक तपासात त्यांनी स्वतःच डोक्यात गोळी झाडून आत्महत्या केली असावी असा अंदाज पोलिसांनी व्यक्त केला. तथापि घटनास्थळी काही संशयास्पद बाबी आढळल्यानं हा खून आहे की आत्महत्या याची पडताळणी सुरू आहे. या प्रकरणी बार्शीचे उपविभागीय अधिकारी अशोक सायकर तसेच वैराग पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक कुंदन गावडे यांची टीम घटनास्थळी दाखल होऊन तपास करते. सासुरे गावात प्रेमसंबंधातून माजी उपसरपंचाने गोळी झाडून स्वतःला संपवलाय. Ayush hospital, doctor B P Ubale आणि डॉक्टर कविता बी उबाळे यांच्या मार्गदर्शनाखाली कन्ना चौक, मद्दा मंगल कार्यालय येथील आयुष हॉस्पिटल इथं सर्व सोयींयुक्त वैद्यकीय सेवा उपलब्ध. सुसज्ज ऑपरेशन थिएटर, मूळव्याध, भगंदर, नासूर यावर इलाज. याशिवाय पोटातील सर्व प्रकारच्या ऑपरेशन्स, अपेंडिक्स, पित्ताशयातील खडे, आतड्यांचे विविध आजारांवर उपचार, हर्निया शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे पोटाच्या शस्त्रक्रिया व तपासणी, बद्धकोष्ठता व गुदद्वाराचे तत्सम आजारांवर आधुनिक उपचार, कॅन्सर निदान व उपचार, स्तनाच्या गाठी व कॅन्सर उपचार, अपघात संबंधी शस्त्रक्रिया, डायबेटिक फूट शस्त्रक्रिया, पायातील शिराच्या आजारांवर उपचार डॉक्टर बी पी उबाळे आणि डॉक्टर कविता बी उबाळे यांच्या आयुष हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. आयुष हॉस्पिटल, प्लॉट नंबर एकवीस अ, रविवार पेठ, मद्दा मंगल कार्यालयाजवळ, कन्ना चौक, सोलापूर. फोन नंबर शून्य दोनशे सतरा दोनशे बहात्तर साठ पंच्याण्णव, अठ्ठ्याण्णव बावीस साठ साठ सत्त्याण्णव.